नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 24 मार्च 2024, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे प्रमुख बाजार आहेत त्या बाजारांचे चालू बाजारभाव घर बसल्या पाहता येतील. तसेच आपल्याला जर आपल्याकडली गाय म्हैस विकायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या गायचा किंवा म्हशीचा व्हिडिओ पाठवा आणि त्याची माहिती टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. तर चला तर पाहूया आजचा बाजार. तर पाहू शकता या गायचा व्यवहार झालेला आहे. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे कशी गाय आहे. सध्या बाजार येत आहेत, त्यामुळे खरेदीसाठी चांगली संधी झालेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या गायचा व्यवहार झालेला आहे. तर काळी मांडी पॅचची गाय आहे, धडाला पण मोठे आहे. तर हिचा व्यवहार झाला आहे, किती रुपयाला व्यवहार झाला हे जाणून घेऊ. किती वेत आहे?
युट्यूब चॅनल
तिसरी आता.
तिसरं. दूध किती पिले हे?
12 लिटर.
म्हणजे 24 लिटर दिवसात पिले. कितीला व्यवहार झाला?
90ला झालं.
90,000 रुपयाला व्यवहार झाला, 24 लिटर दूध पिलेला आहे. तर ह्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकताय की 24 लिटरची गाय किती रुपयाला जाते. ओ नमस्कार मामा. नमस्कार. किती रुपयाला व्यवहार झाला ह्या गायचा?
70,000.
70,000 रुपये. बर, खरं रियालिटी मध्ये किती झाला ते?
65ला झाला.
65 ला. नाव काय आपलं?
आपलं पाटील मिरज.
खरेदी केली का विक्री केली आपण?
खरेदी केली.
खरेदी केली काय? बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, किती वेत आहे ह्याचं? दुसरं आहे. बर, साधारण 9-10 लिटरच्या आसपास गाय चालन मित्रांनो, कारण खाली साडात वगैरे अंतरण ठेप्याला चांगले. तर पाहू शकताय मार्केट कसं चालू आहे ते. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे की गाय म्हैस खरेदी विक्री करताना मित्रांनो आपापल्या जबाबदारीवर आणि समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात की ते मला व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही किंवा बोलता येत नाही मला, त्यामुळे तुम्ही समजून जावं. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे. किती दिवस झाले वेले गेले? दूध किती भरतंय? 8-9. एखादी गिराय घरी आल्यावर पिऊन द्याल का तेवढं? गिराय घरी आल्यावर किंमत काय सांगता?
95.
द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
बोला की.
कितीपर्यंत तरी आहे? नंबर सांगा आपला नंबर.
नंबर ना तर पाहू शकताय, सामान्य शेतकरी आहेत, नंबर त्यांना माहित नाही. गाय वगैरे पाहू शकताय तुम्ही. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, पार्टी गाय आहे, चालू दुधावर आहे. तर दूध किती लिटर वेत किती हे जाणून घेऊया आपण. किती वेत आहे मामा हे?
हा,
किती वेत आहे?
यात आहे तिसरं.
तिसरं काय. दूध किती भरतं हिला?
दूध 8-9.
8-9 लिटर. किंमत काय सांगताय?
किंमत सांगतो 50,000.
50,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल?
बोलायचं.
काय साधारण 40च्या आसपास काय?
40च्या आसपास मिळते का एवढी काही?
बरं, कितीपर्यंत होईल फायनल सांगा बरं तुम्ही.
करू 1,000 रुपये कमी.
नंबर सांगा आपला.
8379.
8379.
957133.
957133. गाव कोणतं आपलं?
मस्त.
म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. नाव काय म्हटलं आपलं? नाना वीरकर.
वीरकर.
ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता गाय कशी आहेत. तर पाहू शकता वेलेलं आहे. खाली काय आहे?
खोंड आहे.
कोंड आहे का? बर चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय ठेप्याला वगैरे मोठी गाय आहे, जात्याला वगैरे प्यायचीला. तर किंमत काय आहे जाणून घेऊ. दूध किती भरतंय हो म्हणजे? किती मागच्या वेताला पिले 27.
दूध 27 लिटर आहे. हा,
किती वेत?
तिसऱ्या व्यात आहे.
तिसरं. काय किंमत सांगताय?
सांगाल किंमत सव्वा पेटी, 1,95,000.
सव्वा पेटी. द्यायचं घ्यायचं किती बरं सांगा बरं.
शेवट फायनल 95ला द्यायची.
95ला द्यायची.
90ला मागते, 95ला द्यायची.
90ला मागतात. तर पाहू शकताय. नंबर सांगा बरं आपला.
9673 78 2857.
9673 78 2857.
हा,
तर हा या गायच्या मालका मित्रांनो नंबर आहे. तर मागच्या वेताला 27 लिटर दूध पिलेला आहे. गाय ठेप्याला वगैरे चांगले. तर फायनल 95 म्हणतात, कमी जास्त होतील. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. गाव कोणतं आहे आपलं मामा?
बागेवडे.
पिली. बरं बरं चालतंय, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो कसे बाजारभाव आहेत ते. तर पाहू शकताय जर्सी ब्रीड मधलं, जर्सी काय प्युअर मधलं नाही, पण जर्सी क्रॉसच ही गाय आहे. तर दूध किती पिते हो वेल्यानंतर?
हे 9 10 9 10.
9-10 9-10. किंमत काय सांगताय?
90.
90,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
70 फायनल.
70 लाख आहे. बर चालतंय. नंबर सांगा बरं आपला.
820.
820.
814.
814.
813.
813.
5.
5. गाव कोणतं आपलं?
मंगळा.
मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. 70,000 रुपये किंमत म्हणतायत, तरी पण व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील.
तर पाहू शकता शिंगटी गाय आहे. तर हिचा व्यवहार चालू आहे. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. साधारणतः 25 लिटरच्या आसपास गाय पेल. तर गाय जातीला वगैरे चांगलं आहे, रिंग आहे आणि शरीरावर पॅच वगैरे पण तुम्ही पाहू शकता. काय सांगताय मामा किंमत?
1.40.
1.40. किती पर्यंत द्यायची काय?
21 आले द्यायची.
21ला द्यायची काय? किती बिल आहे मागच्या वेळेला?
पहिला राही.
पहिला रो.
हा, चार दाते.
चार दात, पहिला रो, 21ला द्यायचं म्हणतात. तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
9545.
9545.
098.
098.
111.
111. किती लिटर पेल पहिल्या आता?
आता पिळून 25 लिटर दोन टाइम आहे.
25 लिटर दोन टाइम. तर पाहू शकताय त्याच मापाची कास वगैरे आहे आणि झाडाला पण मोठी गाय आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आहे मामा आपलं? संतोष कळकुंबे. गाव कोणतं? नंदेश्वर, मंगळवेढा, सोलापूर. चालतं व्यापार ना आपला? चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे हाईटला एवढी मोठी गाय आहे की चालूला बाजारात अशा ठराविकच गाय आहेत, परंतु खाली शेप वगैरे तुम्ही पाहू शकताय. दाताला कशी आहे गाय?
दुसशे.
काय किंमत सांगता?
1,10,000.
1,10,000 रुपये. तर साधारण हाईट 5.5-6 फूट आहे का?
5 फूट.
बर, काय किती पर्यंत द्यायचं फायनल?
बोला का ना तुम्ही.
नंबर सांगा आपला डायरेक्ट.
9325.
9325.
39.
39.
77 33.
77 33. दिवस किती बाकी आहेत हिचं?
एक 8-10 दिवस.
8-10 दिवस. कासाला काय दिसत नाही मागणं काय?
अजून अर्धा दिवस आहे की.
8-10 दिवस आहे का?
8-10 दिवस आहे.
अंगाची साडाची बोली ना?
हा.
अंगाची साडाची गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
चालतंय. गाव कोणतं तुमचं?
जत.
जत. चालतंय, ठीक आहे. 10-12 दिवस बाकी आहे. तर जर्सी ब्रीड मधली गाय आहे. तर वेत किती आहे मामा हिचं?
तिसरा.
तिसरं. किती पेल्या मागच्या वेताला? 9-10 9-10 पेल्या. किंमत काय सांगताय?
किंमत सांगतोय 75,000.
75,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
60-65.
60-65 पर्यंत. मग तर कमी जास्त नक्की होतील समोर समोर आल्यानंतर. नंबर सांगा आपला.
7822.
7822.
7822 01.
01.
25 69.
25.
69.
69. गाव कोणतं आपलं?
गाव जत.
जतच आहे. बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता, कारण जर्सी ब्रीडसाठी अनेक कमेंट येत असतात, तर त्यासाठी ही गाय आपण कव्हर केली. तर तुम्ही जशा कमेंट टाकत असता तशा प्रकारच्या मी गाई आपण कव्हर करत असतोय. तर पाहू शकता मित्रांनो ही गाय. तर ह्या गायची आपण किंमत वेळ जाणून घेऊया. किती दिवस बाकी आहेत?
दिवस वरचा दिवस 9 दिवस.
दाताला कशी म्हटलं आपण?
दुशी.
दुसरी. किंमत काय सांगता?
90 सांगितलं.
90,000. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
80.
80 काय? नंबर सांगा आपला.
99 60 34 66 36.
99 60 34 66 36. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं?
पंढरपूर तालुका खरसोळी.
खरसोळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पहिला दोन दात, 80,000 रुपये म्हणतायत, परंतु व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त नक्की होतील. तर मित्रांनो, आपण आठवडाभर वेगवेगळ्या प्रकारचे बाजार आपण पाहत असतो. कधी सांगोला, कधी काष्टी. आपल्या चॅनलवर असे कोणते बाजार नाहीत प्रमुख महाराष्ट्रातील की ते आपण दाखवलेले नाहीत. तर तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब फक्त करा. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण जातीला वगैरे साडा अंतर कालवट चांगला आहे इकडं. तर किंमत वेत सगळं जाणून घेऊया इथं. दाताला कशी?
दाताला 64.
चौसा आहे काय? काय किंमत सांगता?
21.
31. कितीपर्यंत सोडायची फायनल?
लाख आसपास आलं सोडायला.
लाखाच्या आसपास. तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. कालावाट चांगले. नंबर सांगा आपला.
7385.
7385.
29.
29.
46 98.
46 98. गाव कोणतं?
शेगाव जात.
शेगाव जात. नाव काय आपलं?
जावेद शेख.
जावेच चालतंय, ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत ह्या गायला?
या लागलं आता.
पाहू शकता. तर गाय कासे सारखे नाही, परंतु वाहनात घातल्यानंतर जे काय झटके किंवा गचक्या पलग्यामुळं 4-8 दिवस वाहनात बसल्यामुळे कमी जास्त होतात.
4-2 रोज आता मागं मोर होत वाहनामुळं.
तर काय किंमत सांगता ह्याची?
हा, 21.
काय किंमत सांगताय? 21. कितीपर्यंत सोडायला फायनल? फायनल कितीपर्यंत सोडायला?
म्हणा तुम्ही.
नंबर सांगा डायरेक्ट आपला.
तुम्ही सांगा हे.
तो युट्यूब चॅनल आहे आणि हे गाय म्हैस खरेदी विक्री संघ तुम्हाला फोन करतील ज्यांना पाहिजे असेल. नंबर सांगा आपला.
फायनल 90ला द्या.
फायनल 90ला द्यायची काय? बर, चालतंय. समोर समोर आल्यानंतर तरी पण कमी जास्त होतील. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. पहिला रोज दोन दात, 21 सांगतात, तर फायनल 90ला होईल म्हणतात, तरी पण व्यवहाराला आल्यानंतर कमी जास्त होतील. नंबर सांगा मामा आपला.
93 07 99 35 42.
93 07 99 35 42. गाव कोणतं आहे आपलं?
मोहोळ तालुका, गाव आष्टे.
गाव आष्टे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
बाळासाहेब सोंडगे.
सोंडवे. व्यापार ना आपला?
नाही नाही, शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय आपण? तर पाहिजे असेल तर यांच्या बरोबर तुम्ही व्यवहार करू शकता. कितीला मागते ती काय इथं?
80ला मागून तरी.
80ला मागून गेलेत. तर पाहू शकता. तरी पण तुमच्या तुमच्या डोक्याने व्यवहार करा मित्रांनो, पाहिजे असेल तर.
तर पाहू शकता ही गाय, तर ठेप्याला वगैरे चांगल्या आहे, शिंगटी गाय आहे. तर हिची किंमत वेळ जाणून घेऊ. दाताला कसे?
दाताला दोन दात आहे.
दोन दात, पहिल्यावर कालवर. किंमत काय सांगता?
किंमत 1.10.
1.10. कितीपर्यंत सोडायची फायनल?
फायनल 95ला देऊ की.
95ला. नंबर सांगा बरं आपला.
9145.
9145.
57.
57.
7515.
7515. गाव कोणतं आपलं?
करकंब.
करकंब भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
जावेद बागवान.
जावेद बागवान. शेतकरी आहे, व्यापारी?
व्यापारी आहे.
व्यापारी आहे काय? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, खोंड आहे, म्हणजे वळू आहे. तर 75,000 रुपयाला ह्याची विक्री झालेली आहे या वळूची. तर जातीला वगैरे एकदम चांगला आहे, टॉपचा वळू आहे. रेकॉर्डला आता मालक इथे नाही, त्यामुळे बाकीची माहिती काय आपण घेऊ शकत नाही, गाव वगैरे, परंतु पाहू शकता हा वळू. चाल तर दुसरी गाय आता पाहू आपण. तर आता ही वेलेली गाय कव्हर करू. खोंड मारती गाय?
नाही, त्या नवीन माणसं तसं बाजारात असतो.
होय. बरं दादा, मग नको, ही आपण कव्हर करा. मारती गाय आहे, त्यामुळं दुसरी गाय आपण कव्हर करू. दुधावले काय चालू? किती लिटर दूध आहे? किती लिटर दूध आहे? बरं, विक्री कितीला झाली काय? कितीला?
काय माहित नाही आपल्याला किती आणली.
व्यवहार माहित नाही तुम्हाला? बरं, तुम्ही काय ओढायला आहे काय फक्त? बरं, चालतंय, ठीक. तर मित्रांनो, सांगोल्याचा गाय बाजार आपण हा इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत जावं, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना पण घर बसल्या बाजारभाव समजतील. ठीक आहे, धन्यवाद.